बी पी, पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ ते देशाचे गृहमंत्री आहेत गृहमंत्री देशाच्या अंतर्गत सुरक्षेचा विषय बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये त्यांच्या शाखा शाखांना भेटी देत आहेत ही अत्यंत गंभीर बाब आहे खरं म्हणजे ते मणिपूरला जाऊन थांबायला पाहिजे काश्मीरमध्ये जे अतिरेक हल्ले सुरू आहेत तिथे जाऊन थांबायला पाहिजे चीन अरुणाचलच्या सीमेवर जाऊन त्यांनी पाहणी करायला हवी पण महाराष्ट्रातील निवडणुका आणि महाराष्ट्रात जे घटनाबाह्य सरकार त्यांनी बसवलेलं आहे त्याला संरक्षण देण्यासाठी अमित शहा इथे येत आहेत अमित शहा आज येत आहेत आणि काल दोनशे दहा एकर मिठागराची जमीन अदानीला देण्याचा निर्णय झाला त्या जमिनीचं मोजमाप करायला ते येत आहेत का की व्यवहार पाहायला भाजपचे दोन नेते इथं आले की महाराष्ट्राच्या लुटीसंदर्भात काहीतरी निर्णय होईल महाराष्ट्राच्या निवडणुका होईपर्यंत बहुधा देशाची राजधानी महाराष्ट्रात भरवतील असं मला वाटतं मोदी आणि शाह यांना सारखं सारखं इथे यावं लागतं याचा अर्थ लोकमत त्यांच्याशी विरुद्ध आहे त्यांना त्यांचा पराभव स्पष्ट दिसतोय म्हणून त्यांच्याशी हातात काहीतरी राहावं यासाठी त्यांची धडपड सुरू आहे पुण्यात एकाच मेट्रोचं उद्घाटन त्यांनी सहा वेळा केलंय अमित शाह गृहमंत्री असून वारडा, वारडा जाऊन बैठकी घेत आहेत याचा अर्थ राज्यातला भाजप कुचकामी आहे फडणवीस पासून इतर कुचकामी आहेत त्यांनी इथे जी लोक इथे सत्तेवर बसवली ती कुचकामी आहेत लोक त्यांना फेकून देणार आहेत महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये शाखा शाखांना त्यांच्या भेटी देत आहेत ही अत्यंत गंभीर बाब आहे देशाच्या सुरक्षेविषयी गृहमंत्री किती गंभीर आहेत हे आतून दिसतंय आहे खरं म्हणजे ते मणिपूरला जाऊन थांबायला पाहिजेत काश्मीरमध्ये अतिरेकी हल्ले सुरू आहेत तिकडे थांबायला पाहिजेत देशामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत लडाखमध्ये चिंत सैन्य घुसले आतमध्ये अरुणाचलला घुसल्या तिकडे जाऊन त्यांनी पाहणी करायला हवी पण महाराष्ट्रातील निवडणुका एक घटनाबाह्य सरकार या राज्यात त्यांनी जे बसवलं आहे त्याला संरक्षण देण्यासाठी अमित शहा इथे येत आहेत <coughs> अमित शहा किंवा मोदी महाराष्ट्रात आली की आम्हाला भीती वाटते काहीतरी महाराष्ट्रातला एखादा उद्योग या राज्याबाहेर जाईल किंवा काहीतरी महत्त्वाचा भूखंड अडाणीच्या घशात जाईल त्याची तयारी करायला हे लोक येतात का कारण अमित शहा आज येत आहेत आणि काल दोनशे दहा एकर जमीन मिठागरांची ही अडाणीला द्यायचा निर्णय झाला त्या जमिनीचं मोजमाप करायला येत आहेत का व्यवहार वगैरे पाहायला आम्हाला भीती वाटते हे दोन प्रमुख भाजपचे नेते इथे आले की महाराष्ट्राच्या लुटी संदर्भात काहीतरी निर्णय होईल देशाच्या गृहमंत्र्यांनी कोणतं काम केलं पाहिजे या संदर्भात संविधानामध्ये काही नियम आणि विषय आहेत ते सगळे बाजूला ठेवून हे फक्त निवडणुका भारतीय जनता पक्षाचा प्रचार उद्योगपतींना मदत लाडक्या आणि विरोधकांवर आपल्या हल्ले हे गृहमंत्र्याचं काम नाही आहे सरदार पटेलांचा ते इतिहास त्यांनी वाचावा गृहमंत्री म्हणून गृहमंत्र्यांनी काय काम केलं किंवा इतर जे पुढले गृहमंत्री होते झालेले त्यांनी कोणत्या प्रकारचं काम केलं व्यक्तिगत सुडाचं राजकारण करण्यासाठी गृहमंत्रालयाचा वापर या देशात याआधी कोणी केल्याचं मला दिसत नाही पण अमित शहा नेमकं तेच करत आहेत नरेंद्र मोदी आहे महाराष्ट्राच्या निवडणुका होईपर्यंत बहुधा देशाची राजधानी ते महाराष्ट्रात हलवतील असं मला वाटतं देशाची राजधानी दिल्ली जी आहे त्याचं एक दफ्तर ते इथे हलवतील मोदी आणि शहाना सारख्या सारखं इथे यावं लागत आहे याचा अर्थ आहे की लोकमत त्यांच्या विरुद्ध आहे त्यांना त्यांचा पराभव स्पष्ट दिसतो आहे आणि त्यांची ती धडपड सुरू आहे की हाताच काहीतरी राहावं पडावं नरेंद्र मोदी किती वेळा आले आतापर्यंत मेट्रोचं उद्घाटन पुण्यातलं त्यांनी सहा वेळा केलं एकाच मेट्रोचं अमित शहा वॉर्डा वॉर्डामध्ये बैठका घेतात गृहमंत्री देशाचे गृहमंत्री म्हणजे याचा अर्थ असा की या राज्यातला भाजपा कुचकामी आहे देवेंद्र पासून त्यांचे इतर सगळे जे नेते आहेत ते कुचकामी आहेत त्यांनी जे लोकं इथे बसवले सत्तेवर ते कुचकामी आहेत लोक त्यांना फेकून देणार आहेत आणि म्हणून देशाच्या गृहमंत्र्यांना या राज्यामध्ये येऊन ठाण मांडून बसावं लागतं देश वाऱ्यावर सोडून मी म्हणालो ना की गृहमंत्रालय किंवा देशाची राजधानीच काही काळासाठी निवडणुका होईपर्यंत मोदी आणि शहा हे महाराष्ट्रात हलवू शकतात आणि तसं आश्चर्य वाटत नको कारण जेव्हा गृहमंत्री येतात तेव्हा त्यांचं अख्खं कार्यालय येतं प्रधानमंत्री येतात तेव्हा अख्खं पी एम ओ इकडे येतं मग ते सारखं ये जा करण्यापेक्षा हा विमानाचं इंधन जाळण्यापेक्षा इथेच ते हो आ, देशाची राजधानी दोन महिन्यासाठी आणतील कसं आहे की सध्याच सरकार जे आहेत हे बैल पुत्र आहेत बरं का त्यांचा बाप बैल आहे त्यांचा बाप बैल असल्यामुळे या सरकारचा त्यांची बुद्धी ही बैलाची आहे बैल बुद्धीचे लोक आहेत काही तैलबुद्धीचे असतात काही बैलबुद्धीचे आहेत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना दुसरं काय काम नाही आहे अडाणीच्या घशात घालण्यासाठी आम्ही मिळवली नाही ना जे एकशे सहा हुतात्म्यांची यादी आहे एकशे पाच एकशे सात त्यात अडाणीचं नाव नाही आहे किंवा देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी अमित शाह यांच्या पूर्वजांची नावं नाही आहेत एक एक इंच मुंबईच्या जमिनीसाठी आम्ही लढलेलो आहोत आमचे पूर्वज लढलेले आहेत आमचे बापदा लढलेले आहेत तेव्हा ते हुतात्मा स्मारक त्याला पुष्पचक्र वाहतात मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस जाऊन लाज वाटले पाहिजे की मुंबई तुम्ही अडाण्याच्या घशात घालताय लोडाच्या घशात घालताय मराठी माणसाची मुंबई हा मुंबईचे मिठाग्रह मुंबईची जंगलं मुंबई महाराष्ट्रातल्या शाळा तुम्ही अडाण्यांना देत आहे एकशे सहा हुतात्म्यांचा हा अपमान आहे आणि ह्याच्यावरती संयुक्त महाराष्ट्रासारखं आंदोलन उभं राहिलं पाहिजे ही आमची भूमिका आहे तर महाविकास आघाडी लोकसभा निवडणुकीमध्ये चौदा लोकसभा मतदारसंघामध्ये वोट जिहाद केल्याचा आरोप कोण करते हे वोट जिहाद केला म्हणजे काय असतं जरा विचारा जरा त्यांच्या तोंडात सध्या जेहाद फार येतोय त्यांनी पुढे दुसरीकडे तलाक वगैरे देतात का का निकाह करतायत कोणाशी दुसऱ्या कुठल्या पक्षाशी निकाह करतात का मतांसाठी विचारा त्यांना जरा काय सारखं जेहाद जेहाद जिहाद करतायत जिहादचा अर्थ समजून घ्या आणि मग बोला तुम्हाला भ्रष्ट लोकांची मतं चालतात भ्रष्टाचारी मग याचा अर्थ असा आहे की तुम्ही भ्रष्टाचारांशी निकाह लावल्यात बोलू का सत्तर हजार कोटीचे घोटाळे एकनाथ शिंदेचे घोटाळे चाळीस आमदारांचे घोटाळे या सगळ्या भ्रष्टाचारांना तुम्ही आपल्याबरोबर घेतलं मग तुम्ही त्यांच्याशी निकाह लावला सांगू का काय